केसांमध्ये कोंडा झाला आहे का? मग करा हे घरगुती उपाय. मेथीची पूड पाण्यामध्ये घालून लेप तयार करावा आणि संबंध डोक्यावर लावावा. 1 तासानंतर डोके धुवून टाकावे. केस धुताना वारंवार लिंबाचा रस वापरल्यास केसांमधील कोंडा कमी होण्यासाठी फायदा होतो. 2-3 दिवसाचे शिळे म्हणजेच आंबट दही, थोडासा लिंबाचा रस, व्हिनेगर आणि आवळ्याचा रस यांच्या वापरानेही कोंडा कमी होऊ शकतो. मेथीचे दाणे रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवा. सकाळी त्याची पेस्ट करून घ्या. मग तुम्ही ही पेस्ट आणि दही एकत्र करून स्काल्प आणि केसांच्या मुळापर्यंत लावा. त्याचबरोबर मसाज देखील करा. मग 30 मिनिटांनी केस धुवून घ्या. 100 मिली नारळाच्या तेलामध्ये लिंबाच्या बियांचे चूर्ण चांगल्या प्रकारे मिसळून घ्या. आठवड्यातून 2 दिवस रात्री या तेलाने मालिश केल्यास डॅन्ड्रफची समस्या दूर होऊ शकते. काळी माती केसांसाठी चांगली असते. काळी माती 2 तास पाण्यात कालवून ठेवा. नंतर डोक्यास ही माती लावा आणि थोड्या वेळाने डोके धुवून घ्या. कोंड्याची समस्या दूर व्हायला मदत होईल. केसातला कोंडा कमी करण्यासाठी दही, अंड, लिंबू, बेसन यांचं मिश्रण हा एक उत्तम लेप सिद्ध झाला आहे. सुकी त्वचा ही अल्कलाईन आहे. त्यावर हा लेप आम्लक्रिया करतो आणि त्वचेला समतोल ठेवतो. त्रिफळा पावडर दह्यामध्ये भिजवून त्याचा लेपही एक उत्तम औषध म्हणून वापरण्यास काहीच हरकत नाही. या 4 व्हिडिओंना देखील एकदा अवश्य भेट द्या, लाईक करा आणि शेअर अवश्य करा.